मारामारी तसेच शस्त्र बाळगल्याप्रकरणी यापूर्वी कारवाई केलेल्या रेकॉर्डवरील गुन्हेगाराला खडक पोलिसांनी पकडून त्याच्याकडून छप्पन्न हजार रुपयांचे गावठी बनावटीचे पिस्टल आणि जिवंत काडतूस जप्त केले. साहिल खान असे या गुन्हेगाराचं नाव आहे. त्यावर यापूर्वी दोन हजार चोवीसमध्ये मारामारी आणि आर्म ॲक्टखाली दोन गुन्हे दाखल आहेत. खडक पोलीस ठाण्यातील तपास पथक पेट्रोलिंग करत असताना पोलीस हवालदार हर्षल दुडुम यांना बातमीदाराकडून माहिती मिळाली की साहिल खान याच्याकडे पिस्टल असून तो एकबोटे कॉलनीमध्ये उभा आहे. त्यानुसार पोलीस पथक घटनास्थळी पोहोचले. पोलिसांची आणि त्यांची नजरानजर होताच तो पळून जाण्याचा प्रयत्न करू लागला. तेव्हा पोलिसांनी काही अंतर पाठलाग करून त्याला पकडले. त्याची झडती घेतली असता त्याच्या कमरेला गावठी बनावटीच्या मॅगझिनसह पिस्टल आणि खिशात जिवंत काडतूस मिळून आले. खडक पोलीस ठाण्यात त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.